सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
कोपरगाव तालुक्यातील पढेगावं इथे एका महिलेला 8 जणांनी मिळून जबर मारहाण केल्याची घटना उघडकीस आली आहे. त्यामुळे तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. कोपरगाव तालुक्यातील पढेगावं इथे राहणारी महिला फिर्यादी सारिका सुधाकर पगारे ही 1 मे रोजी सकाळी 11:30च्या सुमारास तिच्या घराच्या समोर उभी असताना आरोपी प्रशांत निवृत्ती पगारे तसेच भास्कर सकाहरी पगारे, निवृत्ती सकाहरी पगारे, विश्वास भास्कर पगारे, लता निवृत्ती पगारे, अलका भास्कर पगारे, शुभम त्रिभुवन, हर्षल अशोक पगारे असे एकूण 8 जणांनी फिर्यादीस शिवीगाळ करत लाथाबुक्क्याने आणि लोखंडी गजाच्या साह्यानं जबर मारहाण करून जीवे मारण्याची धमकी दिली, अशी फिर्याद महिलेनं कोपरगाव ग्रामीण पोलिसांना दिली आहे. त्यावरून संबंधित आरोपींवरती 2 मे रोजी ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. यामध्ये फिर्यादी महिलेला गंभीर दुखापत झाली आहे. खासगी रुग्णालयामध्ये महिलेवरती उपचार सुरू आहे. सदर घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हेड कॉन्स्टेबल शेख हे करतायत. स्वप्नील कोपरे, सी 24 तास, कोपरगाव. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर 9325422232. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.